रस्ते खड्डे यातून उडणाऱ्या धुळीबाबत नवापूर मर्चंट सेवा असोसिएशन तर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्य अधिकारी नवापूर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं की गेल्या दोन वर्षापासून नवापूर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे सर्वच नागरिक त्रस्त आहेत. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याच्या डबक्यांनी नवापूर वासियांचे हाल झाले आहेत. गणपती उत्सवादरम्यान अनेक गणेश मंडळांनी सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगर परिषदेकडून खडी व मुरुम टाकून थातुरमातुर दुरुस्ती केली होती. परंतु सदर मुरुम खडी पंधरा दिवसात बाहेर आल्याने मोटरसायकल सोडा, नागरिकांना पायी चालणेही अवघड झाले आहे. आता सुद्धा खडी आणि मुरुम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे ते तसेच झाले असून शहरात धुळीचे लोटन उठत असून दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावरील धूळ दुकानात येत असल्याने नागरिकांना भयंकर त्रास होत असून आता या धुळीमुळे शहरातील नागरिकांना खोकला आणि सर्दीच्या आजाराने ग्रासले आहेत. येणाऱ्या काळात वेळीच पालिकेने दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांचा आरोग्यास धोका निर्माण होईल अशी गंभीर परिस्थिती झाली आहे. तरी महोदय, आपणास विनंती आहे की शहरातील रस्ते पंधरा दिवसांच्या आत डांबरीकरण करून रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा सर्व व्यापारी बंधूंना रस्त्यावर उतरावे लागेल. अशा वेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी असं निवेदनामध्ये म्हटलं. निवेदनावर नवापूर मर्चंट सेवा असोसिएशन अध्यक्ष राजेश अग्रवाल, उपाध्यक्ष मंगेश येवले, सचिव विजय बागुलसह व्यापारी वर्गाच्या सह्या आहेत. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सागर पाटील, नवापूर.
मर्चंट असोसिएशन व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नवापूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात जे शहरातील प्रमुख रस्ते असतील, प्रभागातील रस्ते असतील, संपूर्ण खड्डेमय रस्ते आहेत आणि आता तर ते धुळीचे लोट असे उठलेत की लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. जर या नगरपालिकेने आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे, त्याच्यात स-, स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या निवेदनाची दखल त्वरित न घेतल्यास येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत हे काम न केल्यास, डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि तो ते आंदोलन हे प्रशासनाची जबाबदारी राहील असा स्पष्ट उल्लेख आम्ही त्या निवेदनात केलेला आहे.